सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव हा खरंच खूप सुंदर आहे. हा अनुभव सौ सुनीता ताई यांचा आहे. या ताई उस्मानाबाद जिल्ह्यातील रहिवासी आहे. ताईंनी त्यांना आलेला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खरंच हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे येतील. स्वामींची भक्ती काय, स्वामी कशा प्रकारे आपल्या भक्तांचे संरक्षण करतात, त्याचबरोबर प्रत्येक संकटाला भक्ताला कशी साथ देतात, या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी कोणी चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच रोज नवीन नवीन अनुभव स्वामींचे या चॅनलवरती येत असतात. ताईंच्या शब्दात आपण अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेले जीवनातील छोटे मोठे प्रसंग म्हणता येईल किंवा अनुभव म्हणता येईल आज येथे शेअर करत आहे. मी माझे नाव सुनीता, मी उस्मानाबाद जिल्ह्यातील रहिवासी आहे. मला स्वामी काय, स्वामी भक्ती काय, स्वामी सेवा काय याविषयी अगदी काही एक माहीत नव्हतं. पण घरामध्ये आमच्या घरी दत्त महाराजांची सेवा ही कायम होत असायची. माझे मिस्टर हे दत्त भक्त होते, त्यामुळे त्यांचंच मला सेवा करू वाटत होती. मी देखील दत्त महाराजांची सेवा करत होती. आमच्या गावामध्ये खूप मोठे दत्त मंदिर आहे. तेथे मी दर गुरुवारी सोमवारी आरतीसाठी जात असे आणि तसेच आमचे जीवन चालू होते. पण स्वामी कसे दिसतात काय काही एक माहीत नव्हतं. गाडीवरती एखाद्या वेळेस मी फोटो बघायची तर हे स्वामी महाराज आहे असे त्यावेळेस कळायचं, कारण तिथं श्री स्वामी समर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे लिहिलेले असायचं. एक दिवस काय झालं ना की गुरुवार होता. गुरुवारच्या दिवशी मी दत्त महाराजांना अभिषेक घातला, पंचामृताचा अभिषेक वगैरे झाला, महाआरती करत होतो. मी आरती करत होते त्याच वेळेस एक खिडकीवरती लख्ख प्रकाश पडला आणि त्या प्रकाशामध्ये अंधक महाराजांच्या प्रतिमा तिथे दिसू लागली. ती प्रतिमा गाडीवर जशी असते तशीच दिसत होती. हे काय होत होतं काही एक कळत नव्हतं, पण माझी आरती ही चालू होती. मी आरतीमध्ये खंड पडू दिला नाही आणि मनामध्ये भीतीही वाटत होती. दत्त महाराज, गुरुदेव दत्त, दत्त महाराज एवढंच मनामध्ये चालू होतं. आरती संपली. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा मी नेहमी जप करत असायची. आणि जेव्हा आरती संपली आणि मी पुन्हा त्या खिडकीकडे बघितलं तर तिथे काही एक नव्हतं. आणि मी माझ्या मुलांना घेऊन गेली, त्यांचं तिथे दर्शन घेतलं.
त्यानंतर मला मोबाईलवरती स्वामी महाराजांचे व्हिडिओ ब मिळू लागले, स्वामींविषयी माहिती मिळू लागली, स्वामींचे अनुभव मी ऐकू लागले. त्यावेळेस वाटलं की प्रत्यक्षात स्वामी माझ्या घरी आले होते, आपण देखील ही सेवा करावी का? स्वामी देखील दत्त महाराजांचेच अवतार आहे, मग आपण देखील स्वामींची सेवा करावी असे मनामध्ये आले. पण माझ्याकडे माळ, स्वामीचरित्र काही एक नव्हतं, स्वामींचा फोटो वगैरे काहीच नव्हतं. मग हे कसं भेटणार? मनात खूप तळमळ वाटायची की आपल्याला हे कुठून भेटणार, कसं भेटणार. इच्छा तर खूप आहे सेवा करण्याची, पण आता कसं करणार, कारण आमच्या गावामध्ये स्वामींचं केंद्र वगैरे काही एक नव्हतं. त्यामुळे मनात मी रोज म्हणायची की स्वामी तुमची सेवा करण्याची तर खूप इच्छा आहे, पण माझ्याकडे काहीच नाही. त्याच वेळेस काय झालं ना, आमची मोठी गाडी आहे. मोठी गाडीमध्ये एक दिवस आम्ही ती गाडी ड्रायव्हर आमचे रोज ट्रिप करत असतो आणि एक दिवस गाडी धुण्यासाठी काढली. वार होता बुधवार. त्या दिवशी मी बघितलं तर त्या गाडीमध्ये माळ होती. मी त्या ड्रायव्हरला विचारलं, ही माळ कुणाची आहे? त्यावेळेस ते ड्रायव्हर म्हटला की काय माहीत, कोणाची तरी चुकून राहिली असेल असं तो बोलला. कोणी ती माळ नेण्यासाठी परत येईल किंवा भेटेल या आशेने मी ती माळ तिथेच ठेवली आणि यामध्ये पंधरा दिवस गेले, पण ती माळ नेण्यासाठी कोणीच आले नाही. त्यानंतर ती माळ मी घरात घेतली. अशा प्रकारे स्वामींनी पहिली माळ माझ्याकडे दिली. त्यानंतर माळेवरती श्री स्वामी समर्थ मंत्र जप हा चालू झाला. त्याच वेळेस काय झालं ना की माझ्या मिस्टरांचं गेट टुगेदर कार्यक्रम होता, त्यामुळे ते गेले होते. वार होता गुरुवार. गुरुवारच्याच दिवशी त्यां ते गेले आणि संध्याकाळी घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी माझ्या हातामध्ये त्यांना मिळालेलं गिफ्ट दिलं. जेव्हा मी ते गिफ्ट बघितलं ना त्यावेळेस मला खूप आनंद झाला. मी आनंदाने भरून पावली. काय झालं होतं ना, त्या गिफ्टमध्ये महाराजांचं इतका सुंदर फोटो त्यांनी गिफ्ट दिला होता. प्रत्यक्षात गुरुवारी स्वामी महाराज माझ्या घरी आगमन झाले होते. स्वामी प्रत्यक्षात माझ्या घरी आले. मनात होतं सेवा करायची, पण काहीच नव्हतं. पण स्वामींनी माझ्या घरी प्रत्यक्षातपणे स्वतःहून ते आले होते. असेच ऑनलाईन स्वामीचरित्र देखील मिळाले आणि आता गुरुचरित्र, स्वामीचरित्र सर्व सेवा ह्या सुरू झाल्या होत्या. घरात मिस्टर देखील स्वामींचा तारक मंत्र, श्री स्वामी समर्थांची एक माळ आणि तीन अध्याय अशी सेवा करू लागले होते. असेच दिवस चालू होते. त्या दरम्यान काय झालं ना की मी रात्री एक दिवस रात्री असेच अंधारामध्ये झोपली होती. खेडेगाव असल्यामुळे पहाटे तिथे लाईट जात असते. आम्ही खाली झोपलो होतो आणि त्या दिवशी पौर्णिमा होती. पौर्णिमाला मी आम्ही खाली झोपतो, कारण पौर्णिमाला आम्ही गादीवरती झोपत नसतो. पौर्णिमा असल्यामुळे आम्ही खाली झोपलो होतो आणि रात्री पहाटेच्या वेळेस तीन साडेतीन वाजले असतील. त्यावेळेस माझ्या मी फुल झोपा झोपेत होती आणि हातामध्ये हातामध्ये गरम लागू लागलं. काय लागतं म्हणून मी हात झटकला. हात झटकल्यानंतर मी पुन्हा असं झोपेतच बघितलं तर मला पुढे खूप मोठा साप दिसू लागला. खूप घाबरली होती. काय करावे काही कळत नव्हतं. घामाने डबडब मी घाबरून गेली होती. माझा मुलगा देखील माझ्या पुढे झोपलेला होता. मी काही आवाज न करता न हे करता मी माझ्या मुलाचे पाय हाताने खाली पकडले आणि त्याला मी खाली ओढलं. मला चावला तरी चालेल, पण माझ्या बाळाला चावायला नको असं माझ्या मनात आलं होतं. मी त्याला खाली पकडलं. त्यानंतर मी हळूच मिस्टरांना उठवलं आणि त्या सापाला त्यांनी बघितलं. त्यावेळेस मी म्हटलं, तो माझ्या हातावरती बसला होता, माझ्यावरती माझ्याकडे एवढा बघत होता, ते त्याला जर मला काही करायचं असतं तर तोने मला लगेच दंश केला असता. त्याने मला काही एक केलं नाही, मला देखील त्याला काहीच करायचं नाही, त्याला मारू नका. मी माझ्या मिस्टरांना म्हटले, त्याला पकडून आपण बाहेर सोडून देऊ असं मी बोलले. त्यावेळेस आम्ही त्याला पकडलं. मिस्टरांनी सर्प पकडण्याला फोन केला, त्याला पकडलं. तो तिथेच बसून राहिला होता. बिचाऱ्याने खरंच काही केलं नव्हतं, कारण स्वामींचं घरामध्ये अधिष्ठान होतं. म्हणतात ना, जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं तेथे अघटित काहीच घडू शकत नाही, कारण स्वामी प्रत्यक्षात आपल्या भक्ताचे संरक्षण करण्यामध्ये अप्रत्यक्षरित्या तेथे असतात, आपल्याला फक्त दिसत नसतात. कदाचित स्वामींनी त्याला अडवलं असेल. किती विशेष होतं की माझ्या हातावरती होता तरी त्याने मला दंश केला नसता. त्याने जर मला दंश केला असता तर मी आज येथे तुमच्यासोबत बोलू शकत नव्हते, कारण ही स्वामींची आमच्यावरती खूप मोठी कृपा आहे. आम्ही त्याला सोडून दिलं, आम्ही देखील त्याला मारलं नाही. स्वामींना हेच आमचं आवडलं असेल. त्यानंतर असंच दत्त जयंती आली होती. दत्त जयंतीला दोन तीन दिवस म्हणजे बाकी होते. मनामध्ये खूप इच्छा होती की स्वामी, माझी एक इच्छा आहे की तुमचं जे औदुंबराचं वृक्ष आहे, तुमचं जिथे वास्तव्य आहे, ते वृक्षाची पूजा माझ्याकडून रोज घडली जावी. मंदिरात जाण्यासाठी मला वेळ मिळत नाही. माझ्या दारामध्ये देखील तुम्ही औदुंबराचं झाड असावं असं मला वाटतं. मनापासून तळमळीने स्वामींना सांगितलं आणि दत्त जयंतीला खरंच तीन दिवस बाकी होते, तर माझ्या दारामध्ये लांब असे घराच्या पुढे उंबराचे झाड उगवलं. उगवलं नाही तर दत्त महाराज प्रत्यक्षात पुन्हा एकदा माझ्या घरी आले आणि माझी ही देखील सर्वात मोठी इच्छा त्यांनी पूर्ण केली. आता स्वामींच्या चरणी एकच विनंती आहे की माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तुमची खूप सेवा करून घ्यावी आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत, ज्यांना खरंच तुमची खूप गरज आहे, जे तुम्हाला आवाज देत आहे, हाक मारत आहे, त्यांच्या मदतीसाठी लवकर स्वामी धावून जा. कारण ज्यावेळेस माणूस ग्रसलेला असतो, संकटात असतो, त्यावेळेस खरंच कुणाची तरी आधाराची खूप गरज असते. आणि माझी स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे की स्वामी नक्की मदतीला धावून जातील आणि त्यांना देखील संकटातून बाहेर काढतील, असे मला आलेले स्वामींचे छोटे मोठे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. असेच अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला हे येत असतात. ज्यांना आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.